आम्ही दोघे आत्ता चाललो आहोत फिश घ्यायला.
फिश घ्यायला.
आज आम्ही फिश करणार आहे. आम्ही नाही करणार आहे, कोण बनवणार आहे?
मी बनवणार आहे.
ही बनवणार आहे.
हे बघा, नवरा जाऊ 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 जाऊ.
ह्यांच्याकडे खूप जास्त हवा आहे आणि खूप जास्त थंडी आहे. ही नमीची गाडी इथे पार्क केलेली आहे.
हा.
नमीला गाडी चालवता येत नाही म्हणून आम्ही पण माझी फोर व्हीलर घेऊन नाही चाललो, आम्ही टू व्हीलरने जाणार आहे.
मी ड्रायव्हर ठेवलं. पॅन्ट दाखव,
बापरे, खूप जास्त थंडी आहे. हो.
पॅन्ट दाखव मला.
सो ओ आता कसं एकदम नॅचरल कलर आला आमचा. आम्ही दोघींनी ना पिंक पिंक घातलेला आहे, कारण मी नमीकडे आली आहे आणि नमीकडे मॅचिंग मॅचिंग पॅन्ट्स होत्या, तर आम्ही पिंकी पिंकी बनून चाललोय.
ट्विनिंग केली आम्ही, ट्विनिंग.
येस.
चल. हा हा घ्यायचा आपला.
कोणता घ्यायचा आहे?
हा रोहू आहे आणि हा छोटावाला दिसतो तो बांगडा आहे.
अच्छा, हा.
हे प्रॉन्स आहे आणि ते छोटे मासे आहेत तिकडे. हे सगळे रोहूचे ठेवलेले आहेत.
आणि तो मोठा
चिलापी, हा मे बी चिलापी असेल. चिलापी,
चिलापी छोटे असतात ना, ते चिलापी असतील.
चिलापी हा हा इकडे इकडे चिलापी.
आणि तो
तो दादा, तो कोणता मासा आहे?
हलवा.
हलवा, हलवा.
अच्छा, ठीक आहे. तुला हे सगळे मासे बनवता येतात का?
हा, मला येतात. हे प्रॉन्स सगळे चांगले बनतात. प्रॉन्स आवडतात मला.
ठीक आहे. मी शिकले किती वर्षानंतर, तर तुला नक्की खायला घालेल.
मी शिकवते ना तुला आज.
<laughs>
आपला मासा
आपला
मॅरिनेट करतीये. फिश मॅरिनेट करायला ठेवतोय. त्याच्यानंतर मग एक 15-20 मिनिटांनी मी मग त्याला फिशला फ्राय करेल.
ओके.
ठीक आहे.
ह्याच्यामध्ये आपण काय काय टाकलंय? मिरची,
मिरची आहे, अद्रक आहे आणि लेमन पण टाकणार आहे.
आलंय, लेमन पण टाकणार आहे,
थोडस हे पण टाकू आपण जिरं, म्हणजे थोडस चव येते त्याला ना.
जिरं. अच्छा,
करून टाकलं की नाही येत जास्त. हळद पण टाकणार आपण थोडीशी. ओपन नाही होत.
हळद.
एक मी थोडा तिखट बनवणार आहे आणि एक साधं बनवणार आहे.
अच्छा, दोन बनवणार आहे. एवढे कष्ट.
दोन म्हणजे मॅरिनेट वेगवेगळं करणार आहे. फक्त हे तीनच पीस आहेत ज्याच्यामध्ये मी फक्त हळद मीठ लावणार फक्त त्याला, कारण की मला आवडतं फक्त साधं साधं करायला.
हळद आणि मीठ लावणार आहे त्याला.
तिखट नाही आवडत मला. अरे मिर्ची खत्म हो गई यार पूरी. क्या तू रोज खाना बनाते ध्यान नहीं रखता. वो गिर जाएगा अच्छे से रखो उसको. नहीं है उसमें. अरे वो तीखा मैंने नहीं, ठीक है, हो गया. मैंने कर लिया जुगाड़. नमक का है? हाँ.
त्याला सॉल्ट लावून ठेवायचंय आणि ह्याच्यामध्ये पण टाकायचं का?
हा, त्याच्यात पण टाकावं लागतं आपल्याला सॉल्ट.
याच्यात ते खोबऱ्याचं किस पण टाकू शकतो आपण जर चव पाहिजे असेल तर.
ह्याला ना तांदूळ लावून पण करतात माहितीये ना?
हा, तांदूळ लावून करतात,
रवा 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 मध्ये फ्राय करतात.
रवा पण लावतात. डीप फ्राय करायचं असेल तर बेसनचं पीठ पण लावतात.
अच्छा, बेसन पीठ ना मला माहिती, रवा लावतात माहितीये.
डीप फ्राय साठी लावतात लोक, पण आपण शालो फ्राय करणार आहे.
ठीक आहे.
हे नंतर टाकते मी. आता आपण सगळं आईस चाहिए, आईस. इसका ऊपर का टोपा किधर है?
ह्याचं झाकण. हे खूप मोठं भांड आहे ना, छोटं भांड नव्हतं का आपल्याकडे?
नाहीये, छोटं नाहीये आपल्याकडं.
10 मिनिटं मॅरिनेट करून ठेवतोय आपण. आणि हे नॉर्मल वारे मॅरिनेट केलंय ना मी, तिला आवडतं हे. त्याला फक्त हळद आणि मीठ लावलंय.
मीठ लावलंय. तेल तेल म्हणजे हे मॅरिनेट, हे तर मी शालो फ्राय करतेय.
खूप तेल आहे पण याला,
लोक डीप फ्राय करतात वेडे.
म्हणून मला आवडत नाही. तर मी घरात म्हणून बॉबी पापड्या असलं पण तळत नाही, कारण त्याला खूप तेल असतं. मला तेल तेल जास्त आवडत नाही.
अरे हे कमी तेल आहे उलट. लोक डीप फ्राय करतात, this is shallow fry. Danger बाबा तू. सी किती छान अशी कुरकुरीत झाली आहे. I like.
पण तरी जास्तच तेल आहे असं वाटतं मला.
ए चुप आहे, काही तेल नाही आहे.
बघ,
नाहीये काही तेल, खूप कमी तेल आहे. एवढ्या माशांसाठी खूप कमी तेल आहे ते.
Here is a mail.